किनखेड फाटा जमकेश्वर ते टिटवा रस्त्यावर कंत्राटदाराकडून बेकायदेशीर वृक्षाची कत्तल, कंत्राटदाराविरुद्ध गुन्हे दाखल होण्याची शक्यता. बार्शी टाकळी तालुक्यातील चिंचखेड फाटा जमकेश्वर ते टिटवा या रस्त्याचं बांधकाम पंतप्रधान ग्रामसडक योजनेद्वारे केले जात आहे. या कामाचं कंत्राट YD Sharma यांच्या पुत्रांनी घेतला असल्याचं समजतंय. या मार्गावर मोठमोठ्या वृक्षांची बेकायदेशीर कत्तल केली असल्याचं समजून येतंय. याबाबत 17 मे रोजी वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी पाहणी केली आहे. कंत्राटदारांनी रस्त्याचं काम करीत असताना संबंधित विभागाची परवानगी काढूनच वृक्ष कटाई करणे अपेक्षित होते, परंतु तसे या कंत्राटदार महोदयांनी केले नसून या मार्गावरील असंख्य जिवंत वृक्षाची मुळाबुळासह बेकायदेशीर वृक्षांची कत्तल केल्यामुळे पर्यावरणाला फार मोठा धोका निर्माण झालाय. शासन वृक्ष लागवडीखाली कोट्यवधी रुपये खर्च करीत असतो आणि पर्यावरणाला जोपासण्याचा विशेष प्रयत्न करीत असते. बार्शी टाकळी तालुक्यात झाडांची संख्या कमी आहे. अशातच अकोला येथील पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत जमकेश्वर मार्गे टिटवापर्यंत डांबरी रस्त्याचं काम होत आहे. हे काम करीत असताना कंत्राटदार YD Sharma यांच्या पुत्राने आणि त्यांच्या लोकांनी या रस्त्यावरील मोठमोठ्या झाडांची जिवंत कत्तल केली असल्याचं दिसून येत आहे. अनेक झाडे मुळासह बाहेर काढल्यामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झालाय. अतिशय मनमानी पद्धतीने या रस्त्याने काम सुरू आहे. याबाबत काही पर्यावरण प्रेमींनी आणि शेतकऱ्यांनी बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी यांना बेकायदेशीर वृक्षाची अवैध कत्तल होत असल्याची माहिती दिली. सर्वसामान्य नागरिकांनी आणि पर्यावरण प्रेमी यांनी याबाबत मोठी नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत संबंधित कंत्राटदाराविरुद्ध गुन्हे दाखल होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, कारण वृक्षांची अवैध कत्तल करणे म्हणजे हा कायदेशीर गुन्हा आहे. त्यामुळे पंतप्रधान ग्रामसडक योजना आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट याबाबत गंभीर असणे अतिशय आवश्यक आहे. शाखा अभियंता प्रशांत ढवळे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की मला घटनास्थळाची पाहणी केल्यानंतरच माहिती देता येईल, असे ते म्हणाले. तर कंत्राटदार YT Sharma यांची पुत्र चेतन यांनी म्हटले की माझ्या माणसांनी झाडांच्या फांद्या वगैरे तोडल्या असतील, त्यांनी जर बेकायदेशीर मोठ्या झाडांची कत्तल केली असेल तर संबंधित विभागाने कारवाई करावी, असेही ते म्हणाले. Dhumakul Maharashtra News साठी अकोल्यावरून प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.